नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि daily vlog म्हणता येईल तर <clears throat> बघू. झाले मॉर्निंग. साहेब काल इथंच झोपलेले आहेत, तर उठल्या तर आहे माळ्यावर मामीसोबत. तर बघू आज काय ॲक्टिव्हिटी वगैरे. आजपासून मार्गशीर्ष चालू होतं, <clears throat> तर बघूया कसं काय ते आणि आज काय करता येईल बघूया बघूया. ऑफिसला जाऊन येऊया, मग बघूया. आणि हा एक कंटेंट टाकत होतो तर व्लॉगमध्ये बघितलेला ऋतूचा माझा, तर त्याच्यामध्ये कॉपीराईट येतो आहे, डायरेक्ट ब्लॉक येतो आहे व्हिडिओ, थोडा प्रॉब्लेम झाला आहे. तर बघू काय चेंजेस करून करता येईल का, तर नवीन शूट करू वेगळ्या पद्धतीने आणि मग अपलोड करू. ठीक आहे, तर भेटू नंतर किंवा संध्याकाळी. नो, मी इथं बसलेलो आहे आणि काय बोलू तुम्हाला, मला लई कॉमेडी कॉमेडी सुचते आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, थांबा जरा. <laughs> पिल्लू इथे, पिल्लू बाय बाहेर गेला परत. इथे आईशी बोल, नाही बोलत आई, बोल नाही येत घरी, सांग तुला.
नाही घरी.
आगी दे, आगी दे,
मी तुझी नाहीये बोलली ना.
चाव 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 चाव.
ए, नाहीये तुझी.
आणि आमच्या ताईची एवढी हार्ड ड्रेसिंग आहे ना आज, आज मला सांगू एकदम भारी ड्रेसिंग मारले ताईने.
जा ना, मी आंघोळ केली.
ताई असं वाटतंय की शूटला चाललेली आहे, तर सिरियलची शूट आहे कुठल्या तरी.
अरे,
थांबा आता आपण बघूया, ती डबा भरते, उभी झाली की बघूया.
बोलत नको जाऊ रे माझे. आई नाही बोलत.
मस्ती करते. शुभ सकाळ बोल, शुभ सकाळ. दिसतंय दिसतंय दिसतंय. ए थप्पा.
आंघोळ घालून घ्यायची ना त्यांना.
ताईची आमच्या ड्रेसिंग, हा ड्रेसिंग एकदम. हो हो, कोणीकडे झालेस? हम्म
पिकनिकची तयारी करायला बघते ड्रेस सूट होत आहेत की नाही.
हम्म बाबा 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 बाबा, काय ती ड्रेसिंग.
हे त्याला आंघोळ घालून घ्यायची ना.
हा ड्रेसिंग, हा ड्रेसिंग. तू येत होती ना लवकर. हा ड्रेसिंग ड्रेसिंग, कडक ड्रेसिंग एकदम. फोटो काढून जा फोटो. तर काय काय नाही, तर आलोय ऑफिसवरून घरी आणि शिवाज लवकर घरी गेले, लवकर पाठवलंय त्याला. तर हो काहीतरी बनवेल ऋतू. इकडे चाललेत आता भाकऱ्या. थांबा, भाकऱ्या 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 वाटक वाटक. हा टेन्शन नाही घ्यायचं, एकदम रिलॅक्स.
तुम्हीच शिकवलं.
मग ते झोप मार द्यावा. हो हो हो, वरून असं एकदम लेप द्यायचा मस्त.
कसं पण द्यायचं नाही.
हम्म. मी शिकवलं मलाच सांगते. काय बनवणार आहे?
काय माहिती.
हम्म? recipe काय बनवणार आहे आज? काल वडे झाले, आज recipe काय बनवणार? पप्पा आवाज कमी करा, कॉपीराईट आहे आम्हाला. हा का? बघूया काहीतरी बनवायचा आहे प्लॅन, सांगणार नाही, करतानाच दाखवू. आता तुझ्या भाकऱ्या झाल्यावर करू, तोपर्यंत आपला कालचा थंबनेल बनवून टाकूया आणि recipe बनवताना भेटूया. काय काय बोलायचं आहे? नंतर बोलणार आहेस? हा
काय बोलू?
चला नंतर भेटू. recipe बनवताना ऋतू बोलेल जास्त. बघूया. मित्रांनो, ऋतू बनवते आणि मी थोडीशी मदत करतोय. तर बटाट्याची कापं जी जास्त करून मालवणला बनवतात, सगळेच बनवतात आजकाल, youtube ने वगैरे सगळीकडे फेमस झालेले आहे. तर ऋतू पहिल्यांदा बनवते, पण थोडंसं बनवणार तर ट्रायसाठी, नंतर आपण परत बनवू. आता उपवास चालूच झालेला आहे मार्गशीर्षचा. तर बटाटे कट करायला घेतले, अजून मिश्रण वगैरे. ह्या टायमाला आपण recipe म्हणजे सगळी सामग्री नाही दाखवणार, फक्त बनवायचे दाखवू. नेक्स्ट टायमाला आपण व्यवस्थित दाखवू ना ऋतू, पूर्ण recipe दाखवू.
बस ना, हे बघा.
हां बघू. हां बस झाले, थोडे ट्रायला आम्ही बनवतोय. हां बस झाले, थोडेसे खाऊन बघू. तर ताईला आमच्या नेक्स्ट टायमाला भेटेल, या टायमाला भेटणार नाही. पहिल्यांदा चालेल, बघूया होतील चांगले. बघू आता कशी बनवते ऋतू. तर थोडंसं मध्ये मध्ये दाखवूया ना, आणि मग डायरेक्ट जेवताना कसे झाले ते टेस्ट सांगेन मी नक्कीच. तर बघत राहा कसे बनतायत. पण recipe हवा असेल तर कमेंट करा, पूर्ण recipe आपण नंतर अपलोड करूच, जशी आपण गुलाबजामचं केलेलं आहे. ठीक आहे, बघत राहा. ते बटाटे धुवून घेतले तिकडं, आता मसाला वगैरे टाकू आणि मस्त तव्यावर फ्राय करताना बघू. झालेलं आहे सगळं मिश्रण घेऊन आणि रवा तर डायरेक्ट तव्यात,
रवा डायरेक्ट तव्यात.
<laughs> रवा नाही काप तव्यात फ्राय. या तुला नंतर तो फोटो काढू आपण इथे. आता फ्राय होणार, तेल येणार आणि मग फ्राय होणार मस्त पैकी. बघा उडाले रव्यात आणि मग तव्यात <laughs> रव्यात ना, आणि हळवा तेल उडते बाई, मला जाम भीती वाटते.
तव्यात.
हा फर्स्ट टाइम म्हणतात बाय, डायरेक्ट अचानक भयानक मध्ये बटाटे काप कापून बनवले म्हणून त्यांना नाव पडलं बटाटे काप.
ओ वा, काहीतरी नवीन. मम्मी पण अचक्के होणार आहे. हे का बनवलं वाय, का बनवलं, का बनवलं, एक नंबर होणार आहे खरं सांगतो मी. हे असं पहिल्यांदा कधी ट्राय करतो ना तेव्हा लय भारी होतं.
आणि कमी बनतं त्याच्यात.
अचानक बाहेर हा कमी बनतं त्याच्यात, एक नंबर भारी बनतं. रव्यात बघा, रव्यात बुडवायची एक नंबर आणि इकडे तव्यात सोडायची. एका ह्याच्यातच होऊन जाईल ना राऊंडमध्ये. हम्म, डबल टाकायची गरज नाही. हे बघा इतका कलर आलाय छान, एकदम कडक. मस्त मस्त. तेव्हा आता घेऊन फोटो काढू तुझा. काय रिएक्शन बघायची होती मला. मस्त झाले, मस्त पलटी मारलंय.
तुम्ही असे पकडा म्हणून पकडते.
क्रिस्पी करायचं, क्रिस्पी एकदम छान झाले, छान. आता आपण खाताना मी सांगेन कसे झाले, एकदम भारीच झाले असणार. तर मित्रांनो आता आपण खाऊन बघूया कशी झाली टेस्ट. बघू दे कापू बटाट्याची. हे बघा इकडं. चला घ्या सर्वांनी एक एक घ्या, सर्वांचं रिॲक्शन घेऊया आपण. घे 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 एक एक घ्या म्हणलं चार पाच घे. बाबा घ्या, थांबा थांबा, हे थांब, घे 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 घे, घेतलं घे. तू काय तोडतेस डोसा? हां चला खावा.
त्यांनी एकच खाल्ला घेतला का थांबा बोलला.
त्यांनी एकच सांगितलं.
कसं झालंय?
छान झाले.
मी झोपून उठले आता. मम्मी तू सांग. खा ना यार, तू सांग.
खाऊ ते द्या.
खा ना मग, कसली वाट बघताय? तू गेलेस म्हणून नको बोलू, खरं सांग. मम्मी खा. खरं झाले, खरं झाले नाही ना? हिलाच लय टाइम लागते यार. मी कधी दाखवू? नुसतं खायचं, भाजीसोबत नाही. ओ बॉयस
छान झाले, मस्त.
खरं आता असं पकड माझ्याकडं, हे का पकडतं? हम्म, चांगलं आलंय. हम्म, तो बोट येत आहे. हम्म, मस्त आलं, मस्त आलं, मस्त आलेले आहे. जेवून घेऊ आता.
छान झालं.
तर मित्रांनो आजचा दिवस पण संपलेला आहे. तर बटाट्याची कापं एकदम मस्त झालेली, अचानक प्लॅन आणि एकदम मस्त झाली. थोडीशीच बनवली पण कुरकुरीत क्रिस्पी वगैरे व्यवस्थित झालं, सगळं मीठ बीट एकदम परफेक्ट. तर आता नंतर आपण काहीतरी बनवू, त्याचा recipe ब्लॉग टाकूया, मग दाखवू तुम्हाला. आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करूया, झोपूया. तर भेटू उद्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री.